हॅलो गाईज, कसे आहात? होप सो मजेत असाल. श्री स्वामी समर्थ. मी आज आलेली आहे स्वामींच्या मठामध्ये. माझ्या घराच्या अगदी शेजारी हा मठ आहे. दर गुरुवारी इथे आठ वाजून दहा मिनिटांनी महाआरती असते आणि त्याचीच तयारी इथे चालू आहे. मी आरतीसाठी आली होते तर म्हटलं मी दर्शन घेते तर तुम्हाला देखील हे दर्शन घडवून आणावं, हाच माझा छोटासा प्रयत्न आहे. तर प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भरभरून प्रतिसाद द्या. जेवढं पॉसिबल होईल तेवढी मी आरती तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करते आहे.
मयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नत तेनाकं महिमान सचन्त यद्र पूर्वे साध्य. ॐ राजा दन्ती प्रचोदयात्.
ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्.
महाराज की जय.
महाराज की जय.
स्वामी.
स्वामी ओम. गाईज, हा आजचा ब्लॉग होता आणि माझ्या घराच्या अगदी जवळच स्वामींचं मंदिर आहे, श्री स्वामी समर्थांचं मंदिर आहे. आणि मी नेक्स्ट मी ॲक्च्युली माझ्या आधीच्या एका ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे मंदिर, पण जर तुम्हाला हवं बघायचं असेल तर नक्की मला कमेंट करा, मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवेल. आणि आज मी आरती चालू असताना थोडंसं क्लिप घेतलेली आहे तुमच्यासाठी, तर प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्वामींचं दर्शन घ्या. स्वामी सगळ्यांची इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते. छोटासा ब्लॉग होता पण खूप खास होता. स्वामींचं दर्शन घ्या आणि आम्ही पण दर्शन घेऊन प्रसाद घेऊन आलोय. तर चला ब्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला
विसरू नका.
हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.